सकाळी सकाळी मस्त असे गरमागरम नाश्त्याला थालीपीठं, सोबत पेपर आणि गरमागरम चहा आणि त्याचबरोबर टीव्हीवर मस्त अशा ताज्या ताज्या बातम्या. तर अशी जर सकाळ असेल ना तर कोणाला नाही आवडणार. तर माझी देखील ना सकाळ शक्यतो अशीच होते. टाईम बघू शकता तुम्ही, 9:30 वाजलेले आहे. जसे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारण 9पर्यंत आमचे नाश्ते वगैरे होतात, 9 9:30पर्यंत जास्तीत जास्त. सानवी एकदा शाळेला गेली ना की मग मस्त मी वॉकिंग वगैरे करून येते. आल्यावर थोडं परत एकदा जरा रिलॅक्स होते, कारण मी 5ला उठावं लागतं मला. मग बाळ जर झोपलेलं असेल ना तर मी पण आराम करून घेते आणि नंतर मग उठून छान असा गरमागरम नाश्ता करायचा आणि टीव्ही समोर लावायचा, ऑन करायचा आणि छान असा पुढे पेपर घ्यायचा, चहाबरोबर असा गरमागरम नाश्ता करायचा. हा जो टाईम असतो ना हा मला खूप म्हणजे खूप आवडतो. आणि विशेष म्हणजे असं मला रिलॅक्सली असा नाश्ता सकाळचा केला ना की दिवसभर माझा मूड खूप छान असतो. तर कोणाकोणाला असं मस्त गरमागरम नाश्ता समोर TV paper सोबत असं कोणाकोणाला करायला आवडतं ना हे मला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग माझा दिवस चालू झालेला आहे इथे. आणि आता ना सध्या सानवीचे तुम्हाला सांगितलं वार्षिक परीक्षा चालू आहे, तर मध्ये मध्ये आहे ना जरा थोडंसं विरंगुळा म्हणून मी तिला मोकळं पण सोडते बरं का. नुसतं अभ्यासाच्या पाठीमागं मी तिला लावत नाही. आधीमध्ये मी तिला बाहेर मुलांमध्ये खेळायला सोडते. परत आधीमध्ये काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज वगैरे जर तिला हवे असतील करायच्या तर ते करू देते. तर नुकतंच आद्विकाला भाऊ एका संडेला घेऊन आला होता. छान अशा दोघीजणी मिळून मस्त असं एन्जॉय केलं त्यांनी. कारण आधीमध्ये मुलांना कसं रिलॅक्स टाईम पण हवा, नुसतं परीक्षेचं दडपण देऊन पण काही फायदा नाही आहे. कारण आत्ता हे वय त्यांचं नुसतं एवढं अभ्यासाचं टेन्शन डोक्यामध्ये घेणं एवढं नाही आहे. त्यांचं कसं आत्ता खेळकर म्हणजे स्वभाव आहे, तर खेळ प्लस अभ्यास असं दोन्ही त्यांना सोबतच मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे जरी एक्झाम असली ना तरी परीक्षेच्या काळामध्ये देखील मी तिला म्हणजे सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास मुलांमध्ये बाहेर मी तिला सोडून देते. कारण ठीक आहे म्हणजे तेवढं पण त्यांना डोक्याला एकदम असं आपण बर्डन टाकू नाही शकत, कारण ह्या वयामध्ये एवढं अभ्यासाचं लोड आपण त्यांना देणं योग्य नाही आहे.
आहे का आता अगोदरच आतमध्ये खेळतात.
अगस्त्य मामा आहे, मामा आहे.
कॅमल बघू बाबा, इकडे पोरीला पुढे घेत अरबस्तान. ए ह्याला घे ना ग सानिया, ह्याला घे ना ग. मानावर बसू तिथं, मानावर मानाला झोळी बांधली त्याच्या अशी.
हे चल खाऊ केलंय बाळा खायला, पिलू खाऊ खायला चला. अगस्त्य आहे ना माझ्या माहेरच्या लोकांसोबत व्हिडिओ कॉलवर इतका छान हसून खेळून बोलतो ना, परंतु ते जेव्हा प्रत्यक्षात येतात ना तेव्हा तो त्यांच्याकडे अजिबात जात नाही, उगीचच बघून रडतो. कळत नाही असं का करतो. अजून त्याला त्या माणसांची अजून एवढी जास्त ओळख नाही आहे, कारण सानवीच्या वेळेला माझं वरचेवर मम्मीकडे येणं जाणं होतं, परंतु अगस्त्यच्या वेळेला एवढं मी जात नाही आहे, त्याच्यामुळे ना त्यांच्याशी एवढं तो अजून जलप झालेला नाही आहे. असं हळूहळू ओळख झाल्यानंतर होऊन जाईल सगळं व्यवस्थित. अगस्त्यला आहे ना मी रात्रीचे ना असे फुल कपडे घालते, ज्याच्यामुळे आहे ना रात्रीचं त्याने अंगावर जरी नाही घेतलं ना तरी मच्छर वगैरे चावायचा म्हणा किंवा थंडी गार वगैरे पायाला हाताला लागायचा काही प्रश्न येत नाही. तर ह्या प्रकारचे पॅटर्न तुम्ही बघू शकता. ऑनलाईन आहे ना म्हणजे कॉम्बो पॅक मिळतो, तो खूप छान असा मिळतो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुमच्या बाळांसाठी जर तुम्हाला हवं असेल ना तर नक्की चेक करा, क्वालिटी वगैरे खूप छान आहे. तर ह्या बाळांचे कपडे इतके लागतात ना मुलांना कपडे, आपण म्हणतो असं, पण मोठ्यांपेक्षा आहे ना लहान मुलांना कपडे खूप लागतात. आणि हेच होतं की ठेवायचे कुठे असा प्रश्न पडतो एवढे लहान मुलांचे कपडे, आणि जेव्हा आहे ना वेळेवर एकही सापडत नाही, तो मेन म्हणजे इश्यू असतो. तर सानवीचं आहे ना तुम्हाला सांगते मी, एक अख्खं कपाट तिच्यासाठी डेडिकेटली वेगळं आहे. भले ते जुनं आहे परंतु आहे ना पहिल्यापासून अख्खीच्या अख्खी सगळी तिचे कपडे खेळणी सगळे आहे ना त्या कपाटामध्ये मी बसवत असते. तर चला बघूयात दोन्ही मुलांचे कपडे मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेत ते. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आता टाइम बघू शकता, 12:15 झालेले आहेत आणि बाळाला आंघोळ घालून असं छान झोपवलेलं आहे पाळण्यामध्ये. आमच्या इथे आहे ना सध्या शाळेचं बांधकामाचं काम चालू आहे समोर, त्याच्यामुळे दिवसभर एवढा त्या बांधकामाचा गोंधळ गोंगाट असतो की बस, त्याच्यामुळे त्याला आतल्या रूममध्ये तिथेच आंघोळ घालते आणि तिथेच झोपवते. हे आहे सानवीचं कपाट. तर हे जे कपाट आहे ना हे लग्नापूर्वी मी घेतलं होतं आणि तेव्हा आता माझ्या लग्नाला 8 वर्ष झाले आणि त्याच्या अगोदर 2-3 वर्ष मी हे घेतलेलं आहे. तर माझ्यासाठी मी हे वापरत होते, तर कमीत कमी 12 वर्ष नाही म्हटली तरी या कपाटाला झालेले आहे. दरवाजे सगळे मोडलेले आहेत आणि मला कपाट बाळांसाठी, दोन्ही पोरांसाठी करायचे आहे, आमच्यासाठी करायचे आहे. फर्निचरचं काम बरंच बाकी आहे. मी तुम्हाला मागे म्हटले की आम्ही टप्प्याटप्प्याने फर्निचर करतोय. तर आता नेक्स्ट माझं टार्गेट आहे म्हणजे पोरांसाठी कपाट बनवायचं. तर आता तर तात्पुरतं हे सानवीचं कपाट आहे. बाळाचे कपडे काय बास्केटमध्ये वगैरे बसून जातात आणि लंगोट्या हे काय अशा अडकवलेल्या असतात <laughs> क्लिपांना, कारण धुवून अडकवायच्या आणि लगेच वापरायचे असं होतं ते. आता इथे तुम्ही बघताल सानवीचे कपडे.
तर ही सानवीचे कपडे तुम्ही बघताल, म्हणताल काय ग हे सीमा, पण मी काही करू शकत नाही. आणि माझं जर कपडा दाखवलं ना तुम्ही म्हणताल अरे देवा, डोक्याला हात लावताल तुम्ही. कारण तुम्हाला सांगते की जर आवरणारे दोन हात असतील आपले आणि पसारा घालणारे अजून बाकीच्यांचे चार हात असतील तर आपण काही करू शकत नाही. कारण दरवेळेला मी कपाट व्यवस्थित लावते आणि परत बाकीचे जे आहेत म्हणजे सानवी, सानवीचे पप्पा एक कपडा काढायला घेतात आणि सगळे कपडे ओढून खाली टाकतात. त्याच्यानंतर जेव्हा वॉशिंग मशीनला कपडे जातात धुवायला, त्याच्यानंतर वाळून कपडे आणली की डायरेक्ट गुंडाळायची, गोल गोल करायची रोल आणि डायरेक्ट कोंबायची. तर अशी पद्धत आहे आमच्यात. त्याच्यामुळे काय होतं, मी कितीही कपाट आवरलं ना तरी पुन्हा त्या कपाटामध्ये रोल असे कपड्यांचे गुंडाळे म्हणतात ना ते साठले जातात. तरी तुम्ही बघू शकता हे सानवीचे कपडे आहेत आणि हे जे आहे ना हे शाळेचे आणि छोटे मोठे असे सॉक्स वगैरे हे असं मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडला आहे ना इथं तिचे टेडीज आहेत आणि खाली आहेत ना हे दोन जे इथे ॲक्च्युली एक पार्टिशन होतं पण ते तुटलेलं आहे. तर इथे तिचे फ्रॉक्स आणि जे म्हणजे ओकेजनली जे घालतो ना आपण नाही का, चांगले चांगले कपडे आहेत जे फक्त लग्न समारंभाला घालतो आपण, ते इथं ह्या दोन हे जे असे पिशव्या मिळतात ना अशा मोठ्या नाही का, त्या मी घेतल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये एक चांगलं आहे की धूळ वगैरे काही बसत नाही कपड्यांवर आणि आपल्याला पटकन सापडतात देखील कपडे. तर अशा प्रकारे तिचं कपाट मी असं मांडलं होतं. इकडे आहे ना अशी रद्दी वगैरे आहे या कपाटामध्ये आणि इथे आहे ना ह्या ड्रॉवरमध्ये तिचे हेअर बँड वगैरे, हेअर बेल्ट असे हे सगळं याच्यामध्ये सामान तिचं ठेवलेलं असतं मेकअपचं. तर आता ना मी कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी आहे ना हे अशा प्रकारचे बघा रॅक्स असे मागवलेले आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने पण मी दाखवेल. त्याच्यामध्ये आहे ना मी आता सध्या बाळाचे कपडे ठेवलेले आहेत बघा. तर हे अशा प्रकारे मिळतात. त्याच्यामध्ये आहे ना असं इकडूनच दिसतात आपल्याला की कपडे कसे आपल्याला कुठला कपडा काय घ्यायचा आणि तेवढाच कपडा आपण घेऊ शकतो, म्हणजे बाकीच्यांच्या घड्या मोडत नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला सापडतात. तर हे अशी साईज आहे ह्या बॉक्सची. तर हे आहे ना हे तिच्या शाळेचं वेळापत्रक आहे पूर्ण, प्रत्येक दिवसाचं तिच्या शाळेचं वेळापत्रक, प्रत्येक दिवशी काय आहे काय नाही, सुट्ट्या कधी आहेत, सुट्ट्या कधी चालू होतात, हे सगळं ह्या याच्यात कॅलेंडरमध्ये हे ते अवेलेबल असतं. तर हे असं सानवीचं कपाट आहे आणि माझं पण कपाट तुम्हाला दाखवते. तेव्हा हा कबर्ड ऑर्गनायझेशनचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. आणि मी ऑर्गनाईज केल्यानंतर ते किती दिवस तसं ऑर्गनाइज्ड राहील याची मी गॅरंटी देत नाही, कारण मी कितीही ऑर्गनाईज केलं तरी पुन्हा एकदा त्याच्या कपड्यांच्या गुंडाळ्या पडणारच आहे. पण असो, मला जसं वेळ मिळेल तसं मी पुन्हा ते व्यवस्थित लावून ठेवणार आहे, कारण प्रत्येक गृहिणीचं हेच काम आहे की पसारा आवरणं आणि घर आपलं नीटनेटकं लावणं. आणि मला तर गचाळ आणि असं अस्वच्छता आवडत नाही, त्याच्यामुळे आता बाळामुळं आणि माझ्या बिझी शेड्यूलमुळे मला ते तेवढं वेळ मिळत नाही प्रत्येक गोष्ट स्वतःहून करायला. परंतु येस, थोड्या दिवसांनी का होईना मी ते करत असते, स्वच्छता म्हणा किंवा बाकीचं सगळं पसारा आवरावरी करत असते जसा वेळ मिळेल तसं. मी असं शांत बसत नाही. तर चला असो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबरची गरज आहे.
कधी पण आहे ना कुठलंही कपाट आवरताना मी पहिलं काय करत असते, सगळीच्या सगळी कपडे बाहेर काढत असते पहिली. आणि जर तेवढा वेळ नसेल तर निदान एक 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 कप्पा का होईना मी आवरायला घेते. कारण आहे ना बाळामुळं आता शक्यतो कसं होतं, सगळं एकत्र अख्खच्या अख्खं कपाट आवरायला होत नाही एका दमामध्ये, त्याच्यामुळे मग एक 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 कप्पा मी आवरत असते. तर आता सानवीचं कपाट मी काय केलेलं आहे ना, पहिली ना सगळी कपडे मी तिची काढून घेतली होती आणि आता जी तिला छोटी झालेली आहे ती बाजूला काढून ठेवली कपडे आणि जी आता व्यवस्थित रेग्युलर यूजमध्ये आहे ना ती मी व्यवस्थित अशी मांडून घेतली. तिथे तुम्ही बघू शकता ही एवढी अशी कपडे आहेत ना, ही आता तिला येतच नाहीत किंवा ती जास्त करून वापरत नाही. तर आता ही एवढी सगळी कपडे मला कोणाला तरी दुसरं द्यावी लागणार आहे, ज्यांना म्हणजे गरज असते कपड्यांची, नाही का, असं सेकंड हँड जुनी कपडे वापरतात त्यांना मी ही देऊन टाकत असते फेकून न देता. तर हे जे ऑर्गनायझर आहेत ना ॲक्च्युली मी सानवीच्या पप्पांच्या कपड्यांसाठी आणले होते आणि ॲक्च्युली हे असे शर्ट्ससाठी वगैरे आहे किंवा साड्यांसाठी वगैरे आहे ज्याच्यात मोठे कपडे बसतात, पण लहान मुलांच्या कपड्यांसाठी देखील हे खूप उपयोगी आहेत. सानवीचे ना पुढच्या बाजूला मी शर्ट्स ठेवलेले आहे आणि मागच्या बाजूला ना पॅन्ट ठेवलेली आहे. हा पूर्ण एक ऑर्गनायझर जो हा एक बॉक्स आहे ना हा पूर्ण तिच्या डेली जे कपडे ती घरामध्ये घालते ना त्याच्यासाठी ठेवलेला आहे. ती शक्यतो शर्ट पॅन्ट्स वापरते घरामध्ये, तर शर्ट आणि मागच्या साईडला पॅन्ट ठेवलेली आहे. तर मला आहे ना आता मी जवळजवळ बरेच दिवस झालं हे ऑर्गनायझरमध्ये सानवीचे कपडे ठेवलेले आहे. इतके व्यवस्थित राहतात ना आणि आपल्याला सापडायला देखील खूप सोपे जातात आणि काढायला देखील खूप सोपे जातात. इवन तिला जरी मी जाऊन सांगितलं ना की हा तुझे तू कपडे काढून घे आणि घाल, तरी ती एकदम व्यवस्थितपणे ती ह्या कपड्यांमध्ये ती शोधू शकते तिचे शर्ट पॅन्ट आणि घालू शकते. इतके व्यवस्थित हे ऑर्गनायझर आपल्याला लहान मुलांच्या कपड्यांसाठी वापरता येतात. तर तुम्ही बघू शकता कपाटामध्ये वरच्या बाजूला आहे ना मी अगस्त्यचे जे ओकेजनली कपडे आहेत ना ते ठेवलेले आहे, मध्ये सानवीचे ठेवलेले आहे, खालच्या बाजूला तिच्या शाळेचं जे कपडे किंवा बाकीचे छोट्या मोठ्या गोष्टी त्या ठेवलेल्या आहे आणि उजव्या हाताला तिचे टेडीज ठेवलेले आहे. ते टेडीज तर काही सांगायला नको, मी जर कितीही कप बॉक्समध्ये भरून ठेवले ना तरी देखील ते परत निघतात, त्याच्यामुळे मी तिथेच ठेवलेले आहे. आणि टेडी तुम्ही म्हणताल की ताई कपाटामध्ये का ठेवलेले आहेत, पण कारण टेडीजचं काय होतं ना, म्हणजे सॉफ्ट टॉईजचं काय होतं की त्याच्यावर बाहेर ठेवले ना की प्रचंड प्रमाणात धूळ बसते आणि माझ्याकडे दुसरी अशी कुठलीही बंद अशी जागा नाही आहे की जिथे मी हे सगळे सॉफ्ट टॉईज ठेवू. त्याच्यामुळे हे कपाटामध्ये हा मोठाच्या मोठा एक रिकामा होता कप्पा, त्याच्यामुळे मग मी तिथेच पहिल्यापासून तिचे सगळे सॉफ्ट टॉईज वगैरे ठेवत असते. आणि बाळाचे तुम्ही बघू शकता की जे रोजचे वापरायचे जे त्याचे आहेत ना शर्ट पॅन्ट लंगोट्या चड्ड्या ह्या ज्या आहेत ना ह्या बास्केटमध्ये मी ठेवते. आणि बाजूला आहे ना त्याचे जे मॅट्स वगैरे असतात ना, ड्राय मॅट्स किंवा मोठी मोठी बाळूती वगैरे, हे त्याला ते देखील एका ऑर्गनायझरमध्ये ठेवलेलं आहे. मागच्या बाजूला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्याचे स्वेटर वगैरे ठेवलेले आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला त्याचे डायपर वगैरे ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे दोन्ही मुलांचे कपडे मी असे छान असे ॲडजस्ट करते. आता हे कबर्ड मला बदलायचं आहे, परंतु सगळ्या गोष्टीचा आपल्याला आव आणता येतो पण पैशाचा आव आणता येत नाही. त्याच्यामुळे हळूहळू जसं मला जमेल ना तसं मी कपाट म्हणा, बाकीचं फर्निचर मी हे हळूहळू करणार आहे. भले त्याला वेळ लागू दे, पण व्यवस्थितच करणार आहे. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माझ्या दोन्ही मुलांचे कपडे मी कशा पद्धतीने ठेवते हे तुम्हाला आज कळालं असेल. सेपरेटली अख्खं एक कपाट असून देखील मुलांचे कपड्यांना ना कपाट कमीच पडतं. तर तुमच्या मुलांचे कपडे तुम्ही कसे ऑर्गनाईज करता, कसे ठेवता, तुमचे पण काही अनुभव असतील ना तर माझ्याशी नक्की शेअर करा. आणि ह्या व्हिडिओचं इथेच एंड करते, पण एंड करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.